फडणवीस आणि शिंदेमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची चर्चा आहे. याचं एक उदाहरण आता समोर आलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील एक कंत्राट स्थगित केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे शिंदे सरकारमधील वादग्रस्त निर्णय मुख्यमंत्री devendra fadnavis रद्द करतायत किंवा त्याला स्थगिती देतायत अशी चर्चा या निमित्तानं पुन्हा रंगली आहे. नेमकं काय घडलंय पाहूया. eknath shinde मुख्यमंत्री असताना सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील रुग्णालयाच्या साफसफाईसाठी पाच वर्षात तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचं कंत्राट देण्यात आलं होतं. पण आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ते स्थगित केलंय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कंत्राट स्थगित करण्याचे निर्देश दिले अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. सर्व शासकीय रुग्णालयं, आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयं, उपकेंद्र यांच्या साफसफाईचं हे कंत्राट होतं. यासाठी दरवर्षी सहाशे अडतीस कोटी रुपये याप्रमाणे तीन वर्षांसाठी तीन हजार एकशे नव्वद कोटी रुपयांचं कंत्राट पुण्यातल्या एका खासगी कंपनीला दिलं होतं. त्यावेळी शिंदे सेनेचे तानाजी सावंत हे सार्वजनिक आरोग्य मंत्री होते. सूत्रांच्या माहितीनुसार आर्थिक तरतूद नसताना या कंत्राटासाठीची निविदा काढून मंजूरही झाली. असं कंत्राट नियमात बसणार नाही अशी भूमिका आरोग्य विभागातील तत्कालीन वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मांडली होती. मात्र ती अमान्य करण्यात आली आणि कंत्राट देण्यात आलं. तर या टेंडर्समध्ये मोठा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय असून पारदर्शकता तपासली जाणार असल्याचं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी म्हटलंय.
माझं आपल्याला विनंती अशी आहे की सार्वजनिक आरोग्यच नव्हे तर राज्यातल्या कुठल्याही विभागानं योग्य पद्धतीनं काम केलं पाहिजे. एखाद्या गोष्टीमध्ये अनियमितता असेल तर त्यांची तपासणी करणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामध्ये काय कुणावरती आक्षेप आणि कुठला पक्ष असा बेबनाव असायचा विषयच नाही. एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती थांबली पाहिजे आणि त्याच्यामध्ये योग्य शहानिशा करून आपण पुढे गेलो पाहिजे. शेवटी आम्ही राज्यातल्या सर्व नागरिकांना जबाबदार आहोत.
तर तत्कालीन आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी घोटाळ्याचे आरोप फेटाळलेत. ते म्हणाले, घोटाळा वाटतो ना, मग चौकशी करा असं माझं आव्हान आहे. एक पैसाही कंत्राटदार कंपनीला दिला नाही, मग सरकारचं नुकसान झालं कुठं? चढ्या दरानं कंत्राट दिलं म्हणता, मग सामाजिक न्याय आणि वैद्यकीय शिक्षण विभागानं त्याच दरानं कंत्राट दिलं. सरकारी रुग्णालयं स्वच्छ असावीत ही भावना ठेवून निर्णय घेणं अयोग्य कसं तेही सांगा. स्वच्छतेसाठी मॅकॅनाइज्ड सिस्टीमची शिफारस विभागानं केली होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निविदा प्रक्रिया राबवली असं तानाजी सावंत यांनी म्हटलंय. दरम्यान फडणवीस यांनी घेतलेला निर्णय योग्य असल्याचं मनसेनं म्हटलंय. मनसेचे राजू पाटील एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये अडीच वर्षात घोटाळा झाल्याचा आरोप करत फडणवीसांचं कौतुक करतायत.
त्याने काही मंत्री असे होते, माझा अनुभव सांगतो का अल्पसंख्याक विभागाचं तो निधी येतो त्यासाठी पहिला आमदारांकडनं पैसे मागितले जायचे. माझे स्वतःचे काही निधी रखडले होते, आता जा झाली ती गोष्ट. परंतु जो भ्रष्टाचार ज्या प्रमाणात या लोकांमध्ये फोफावला होता, कुठेतरी फडणवीस साहेब त्याला आळा घालतायत आणि खरंच चांगलं काम करतायत आणि असंच असायला पाहिजे. अजूनही बऱ्याचशा यांनी फाईल काढायला पाहिजेत. चाळीस चाळीस टक्केमध्ये अबोमध्ये जी कामं गेलेली आहेत, हे टनेल वगैरे आणतात वीस वीस हजार कोटीचे, ज्याला फेक बँक गॅरंटी दिल्या जातात, त्याची चौकशी लावावी, बरंच काही निघेल.
Fadnavisसांच्या या स्थगिती निर्णयानं शिंदे गटाला दणका दिल्याचं बोललं जात आहे. त्यातही आरोग्यासारख्या खात्यात जर भ्रष्टाचार झाला असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही आता पुढे येते. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.